Eighty seven N P S news Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी भरत चौधरी, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी नाशिक. हे कार्यालय माननीय मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून शंभर दिवसामध्ये हे कार्यालय आपलं दिव्यांग विभाग जिल्ह्यासाठी स्वतंत्र झालेलं आहे. कार्यालय आपलं एक मे दोन हजार पंचवीसपासून या सामाजिक न्याय भवन परिसरात अंधशाळा या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे. आपल्या दिव्यांगांच्या ज्या योजना आहेत म्हणजे शिष्यवृत्ती, बीज भांडवल, अर्थसहाय्य, त्यांना काही उपकरणं असतील हे आपण याच्यामार्फत देतो. त्यानंतर दिव्यांग अव्यंग विवाह असेल त्याच्यासाठी आपण पन्नास हजाराचा अनुदान त्या लाभार्थ्यांना देतो. महाराष्ट्राचा रहिवासी असावा. त्याच अनुषंगाने आपलं कार्यालय स्वतंत्र झाल्यापासून मान्य जिल्हाधिकारी व मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या माध्यमातून आपण सोळा तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक ऑन the spot ॲलिम्कोमार्फत आपण त्या ठिकाणी कुबडी, कॅलिपर, ज्यांना हात नसेल पाय नसेल त्या ठिकाणी आपण ते बसून देणार आहेत. तर माझी विनंती आहे सर्वांना की आपण त्याचं सर्वांनी आपल्या माध्यमातून आपले नातेवाईक असतील किंवा सरकारी अधिकारी असतील यांच्यामार्फत ती माहिती दिव्यांगांच्या तळागाळापर्यंत पोचवावी आणि त्याचा लाभ घ्यावा. लाभ घेताना एखाद्या तालुक्याचा लाभार्थी त्याला त्या तालुक्याचा वेळ मिळाला नाही तर तीस तारखेपर्यंत त्या लाभार्थ्यांनी कोणत्याही तालुक्यात जाऊन त्या वस्तू प्राप्त करून घ्याव्या आणि त्याच्यासाठी काही अडचणी असतील तर कार्यालय आपल्या सदा पाठीशी आहे. मान्य जिल्हाधिकारी महोदय आपल्याला पूर्ण सहकार्य करणार आहेत, मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी आपल्याला सहकार्य करणार आहेत. त्यानंतर तीन तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत आपल्या नाशिक जिल्ह्याचे मान्य खासदार राजाभाऊ वाजे आणि भास्कर भगरे साहेब यांच्या मतदारसंघात ॲलिम्कोमार्फत आपण एक शिबिराचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. तीन तारखेपासून ते सतरा दिव्यांगांना अस्थिव्यंग असेल त्यांना तीन चाकी सायकल, व्हीलचेअर, कुबड्या, कॅलिपर ह्या वस्तू देणार आहेत. कर्णबधिरांना आपण त्या ठिकाणी श्रवणयंत्र देणार आहेत. आणि जे वयोवृद्ध आहेत त्या वयोश्री योजनेअंतर्गत साठ वर्ष आणि साठ वर्षावरील लाभार्थ्यांना त्यांना कमोड चेअर, कमोड खुर्ची, कमरेचे पट्टे, मानेचे पट्टे या ठिकाणी देणार आहे. फक्त एकच विनंती आहे की आपल्याकडे दिव्यांगाचं U D I D card असणं अपेक्षित आहे आणि हा लाभ तीन वर्ष ज्यांनी घेतला असेल त्यांना देता येणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्यावी. आणि आज या ठिकाणावरून मी सर्वांना आवाहन करतो की दिव्यांगाविषयी आपणास कोणतीही काही असल्यास आमच्या कार्यालयाशी संपर्क करावा. आमचे कर्मचारी आणि आम्ही आपण सदैव आपल्या पुनर्वसनासाठी, शिक्षणासाठी काम करू. आम्हाला आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. सर्वांना नमस्कार.